तात्या, ओय तात्या.
ए, बोल की.
राव, माझं बघा कुठं तरी ते सायल्याचं माझ्या मागणं झालं.
काय रे मुला?
लग्नाचं बघा की माझं.
लग्नाचं?
हा.
बर, कुठलं सांगितलं ते?
अहो, सायल्या माझा मित्र.
पाहायला.
तात्या, त्याचं अजिबात बघायचं नाही लगीन.
का रे?
अजिबात बघू नका.
अरे पण ते माझं आणि तिचं चाललंय, तू कशाला येतोस मध्ये?
अहो, याला काम नाही, धंदा नाही, काय नाही, ह्याला पोरगी कुठनं देणार माणसं?
हा. ए, लगीन केल्यानंतर तू पोरगी तर सांभाळशील ना?
हा.
आणि मग तू काय बोलतो रे?
अहो, त्याला डोक्याचा मॅड झालं ही.
हा.
पोरगी जायची निघून रातची, ह्यापाशी कोण थांबायचं?
हा, नाही, ते बी बराबर आहे बघा.
हं?
तात्या is the तात्या. मी आजच घर असतं इथं.
तरी पण बघा की राव कुठेतरी.
बरं बरं, बघतो, टेन्शन घेऊ नको. आणि तू काय बोलतो रे? माझी मी बघतो काय करायचं.
तात्या, अजिबात लगीन करू नका.
हा. का रे?
अजिबात लगीन नाही करायचं.
का?
केलं तर मी मोडून टाक.
आ ए, तू ह्याचं लगीन म्हणणार जात. छे. लगीन मोडतो जात कडे, माझी मी बघतो.
तात्या.
जा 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 तिकडं जा तू.
जा तू.
बरं, उद्या पोरगी बघायला जाऊ. मला जेवण सांगणार ना?
हा, सांगणार की.
आ?
तुम्ही एवढं माझ्यासाठी करताय, मग मी करणार की.
ओ- ओके ओके, नक्की बघा.
हा.
मग चल, मग चल आता. चार तर पाच किला का?
बरं, चला.
चल. I, I. अरे थांब की.